नमस्कार, आपण पाहणार आहोत शुक्राचा राजयोग. शुक्राचा राजयोग या तीन राशींना त्याचा खूप चांगला फायदा होणार आहे. धनलाभाचे संकेत आहेत, त्याचबरोबर संपत्तीत वाढ होणार आहे. विवाहाचे योग जुळून येत आहेत. नोकरी, संपत्तीविषयक जे काही तुमचे प्रॉब्लेम चाललेले आहेत ते मार्गी लागणार आहे. त्या तीन राशींना या राजयोगाचा अतिशय शुभ असा फायदा होणार आहे. 124 दिवसानंतर धनाचा दाता शुक्र ग्रह प्रथम स्थानी स्थायी होणार आहे. त्यामुळे त्याचा जो वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र ग्रहाला संपत्ती, वैभव, समृद्धी, भौतिक सुख, वैवाहिक जीवन आणि विलासिता यांचा कारक मानले जाते. म्हणून जेव्हा शुक्र ग्रहाच्या हालचालीत बदल होतो तेव्हा या क्षेत्रांवर विशेष प्रभाव दिसून येतो. आणि मीन राशीत शुक्र ग्रह उच्च स्थानी विराजमान झाला आहे, त्यामुळे मालव्य राजयोग देखील निर्माण झाला आहे. जेव्हा शुक्र ग्रहाच्या हालचालीमध्ये बदल होतो त्यावेळेस बघा वाहन खरेदी, नोकरी, पगारवाढ, अजून संपत्ती, विवाहाचे योग, भौतिक सुख या गोष्टींमध्ये बदल दिसून येतो आणि ह्याचा त्याच्यावरती चांगला परिणाम दिसून येतो. त्यामुळे शुक्र ग्रहाचा जो राजयोग आहे त्याचा फायदा या तीन राशींना होणार आहे. या तीन राशींना अतिशय चांगला असा काळ आहे. बघा, बऱ्याच दिवसापासून विवाहाची वाट बघत आहात, प्रस्ताव येत होते पण कुठे ना कुठे तरी त्याला आडमार्ग होता, अडता पाय होता, तर तो आता तुमचे प्रॉब्लेम सुटणार आहेत. वाहन खरेदीचे सुद्धा योग आहेत. संपत्तीविषयकचे तुमची सर्व कामे पूर्ण होणार. त्या तीन राशींना धनलाभाचे सुद्धा योग आहेत. या तीन राशींना अतिशय चांगला असा हा काळ आहे. तीन राशीतील पहिली रास आहे मिथुन रास. मिथुन राशींच्या लोकांसाठी हा काळ कसा असेल? शुक्र ग्रहाच्या राशीतील बदल या राशीसाठी फायदेशीर असणार आहे, कारण कारक शुक्र ग्रहाचे भ्रमण या राशीच्या कर्मभावात होणार आहे. त्यामुळे बघा चांगला असा फायदा होणार आहे. जे नोकरीच्या शोधामध्ये आहेत, नोकरीसाठी प्रयत्न करत आहेत, बऱ्याच ठिकाणी आत्तापर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन केलं, नोकरीसाठी प्रयत्न केले, पण तुम्हाला कुठेही यश नाही आलं. पण आत्ता तुम्हाला या काळामध्ये नक्कीच यशप्राप्ती होणार आहे. नोकरीचे तुम्हाला चांगले योग आहेत. कामाच्या ठिकाणी बघा, जे तुम्ही काम करताय त्याचं तुम्हाला फळ मिळणार आहे. म्हणजे तुमचं वरिष्ठ, तुमचं सहकारी तुमच्या कामाचे कौतुक करणार आहेत. आणि त्याचबरोबर जे प्रमोशन्स आहे ते प्रमोशनसुद्धा होणार आहे. पदोन्नती होण्याचे सुद्धा योग आहेत.
नोकरीवरती तुम्हाला वेगवेगळ्या कामाची जबाबदारी मिळू शकते आणि ती जबाबदारी तुम्ही अगदी यशस्वीरित्या पार पाडणार आहात. त्याचबरोबर असा काही नोकर वर्गासाठी हा काळ होता किंवा हा फायदा होता. आता पाहूयात व्यावसायिकांसाठी हा काळ कसा असेल. व्यावसायिकांसाठी हा काळ चांगला असणार आहे, म्हणजे त्यांना या काळामध्ये व्यवसायातून भरपूर असा नफा मिळणार आहे आणि व्यवसाय त्यांचा खूप चांगला चालणार आहे. त्याचबरोबर जर या काळामध्ये कोण नवीन व्यवसाय सुरू करू इच्छित आहात तर त्यांच्यासाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, कारण की या काळामध्ये चांगला काळ असल्यामुळे अगदी राजयोग आहे. त्यामुळे तुम्ही या मालव्य राजयोग आहे याचा फायदा तुम्ही नक्कीच या संधीचं सोनं करणार, कारण की या काळामध्ये जर तुम्ही व्यवसाय चालू करताय तर निश्चित तुम्हाला नफा होणार आहे, फायदा तर होणारच आहे. तर नोकरीवाल्यांसाठी सुद्धा हा काळ चांगला आहे आणि व्यावसायिकांसाठी सुद्धा हा काळ अतिशय उत्तम असणार आहे. त्याचबरोबर जे मॉडेलिंग करत आहेत, कला, लेखन आणि कोणी मीडियावरती असेल, फॅशन डिझायनिंग संबंधित असेल तरी या लोकांसाठी हा काळ अतिशय उत्तम असणार आहे. या काळामध्ये त्यांना नक्कीच यश मिळणार आहे. तर अशी काय माहिती होती या मालव्य राजयोग या राशीच्या लोकांसाठी अतिशय फायद्याचा आहे. तर पाहूया पुढची रास कुठली आहे ते. पुढची रास आहे ती म्हणजे मीन रास. मीन राशींच्या लोकांसाठी जे शुक्राचं भ्रमण या राशीसाठी फायदेशीर ठरणार आहे, कारण कारक शुक्र या मीन राशींच्या उच्चस्थानी असणार आहे. त्यामुळे या काळात तुमचे व्यक्तिमत्व सुधारणार आहे. जे अविवाहित आहेत पहा त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. जे अविवाहित आहेत त्यांचं विवाहाचे प्रस्ताव येऊ शकतील. त्याचबरोबर जे तुमचे विवाह अडलेले आहेत, विवाहासंबंधी काय तुमचे प्रॉब्लेम्स चालू आहेत ते नक्कीच सॉल्व्ह होणार आहेत. जर तुम्हाला या काळामध्ये विवाहाबाबतचे चांगले प्रस्ताव येण्याची शक्यता आहे, मनासारखा जोडीदार मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. या काळामध्ये नक्कीच विवाहाविषयी एक चांगली बातमी तुम्हाला येणार आहे. त्यामुळे जे अविवाहित आहेत, विवाह करू इच्छित आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बाब आहे. ज्यांचं करिअर चालू आहे पहा त्यांच्यासाठी या काळामध्ये करिअरमध्ये त्यांना नक्कीच यश प्राप्त होणार आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. या काळामध्ये तुम्ही बऱ्याच दिवसापासून प्रमोशनची वाट पाहत होता, पदोन्नतीसाठी प्रयत्न करत होता, तर नक्कीच तुमच्या प्रयत्नांनाही यश येणार आहे आणि तुमचं प्रमोशन होणार आहे. त्याचबरोबर पगारवाढीचे सुद्धा शक्यता आहे. तुम्ही बऱ्याच काळापासून तुम्हाला कुठल्याच गोष्टीमध्ये यश येत नव्हतं, पण या काळामध्ये यशप्राप्ती तुम्हाला होणार आहे.
कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन प्रकल्पाच्या संधी मिळणार आहेत, त्यातून तुम्हाला खूप चांगलं यश मिळणार आहे. अशी काय माहिती होती मीन राशींच्या लोकांसाठी. तर आता आपण तिसरी आणि महत्त्वाची रास कोणती आहे ते जाणून घेऊयात. तिसरी आणि महत्त्वाची रास म्हणजे वृषभ रास. तर वृषभ राशींच्या लोकांसाठी हा काळ कसा असेल? शुक्र ग्रहाचे भ्रमण या राशीसाठी फायदेशीर ठरणार आहे, कारण शुक्र ग्रह वृषभ राशींच्या कुंडलीमध्ये गोचर कुंडलीच्या 11व्या घरात भ्रमण करेल, म्हणून या काळात तुमच्या उत्पन्नात प्रचंड वाढ दिसून येणार आहे. पहा, तुम्हाला उत्पन्नाचे नवनवीन स्रोत तयार होणार आहेत. उत्पन्नाबाबत तुमचे काय प्रश्न चालू होते ते सगळे मिटणार आहेत आणि तुम्हाला प्रचंड असं उत्पन्नाचे योग आहेत. आर्थिक लाभ तर तुम्हाला होणारच आहे, त्याचबरोबर जे काही गुंतवणुकीसाठी ज्या काही संधी आहेत त्या संधी मिळू शकतात आणि गुंतवणुकीच्या संधीतून तुम्हाला पुढे जाऊन त्यातून आर्थिक फायदा खूप सारा फायदा होणार आहे. त्यामुळे या काळामध्ये जर गुंतवणुकीचा विचार करताय, गुंतवणुकीच्या संधी जर येत असतील तर आवर्जून तुम्ही या काळामध्ये या संधीचं सोनं करा. गुंतवणुकीतून तुम्हाला पुढे खूप फायदा आहे, त्यामुळे नक्कीच गुंतवणुकीकडे तुम्ही लक्ष द्या. तुमचे बऱ्याच दिवसापासून काय पैसे अडकले होते ते अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर तुम्ही नवीन खरेदी, वाहन खरेदी, मालमत्ता, संपत्ती, काही तुमचे संपत्तीविषयक नवीन खरेदीची शक्यता आहे. या काळामध्ये नक्कीच तुम्ही खरेदी करणार आहे. तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होणार आहे. आर्थिक स्रोतसुद्धा पैशाचे वाढणार आहेत. चांगला असा योग तुमच्या राशीमध्ये आहे. वृषभ राशींसाठी हा मालव्य राजयोग अतिशय भाग्याचा ठरणार आहे. कुटुंबाकडून तुम्हाला अगदी चांगला रिस्पॉन्स मिळणार आहे. कुटुंबामध्ये आनंदी वातावरण असणार आहे. तर अशी काही माहिती होती वृषभ राशींच्या लोकांसाठी. हा जो मालव्य राजयोग आहे या तीन राशींसाठी अतिशय चांगला आहे. जसं की मीन राश, मिथुन रास आणि वृषभ रास या तीन राशींसाठी हा राजयोग अतिशय फायदेशीर आणि चांगला असा शुभ असणार आहे. तर माहिती आवडली असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणारे नवनवे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. झालेली हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत आपले व्हिडिओ पाहत राहा आणि आनंदी राहा.